जय हिंद सर. नांदेड जिल्हा पोलीस दल व तसेच दोन हजार सात बॅच पुरुष महिला अंमलदार व तसेच श्री स्वामी समर्थ ब्लड ग्रुप व निसर्ग सेवा ग्रुप यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तत्कालीन पोलीस अधीक्षक व सध्याचे पोलीस आयुक्त नागपूर आदरणीय डॉक्टर रविंद्रकुमार सिंघल सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी भव्य रक्तदान शिबीर व वृक्षारोप वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर, दोन हजार सातची पोलीस बॅच व तसेच नांदेड जिल्हा पोलीस दल, श्री स्वामी समर्थ ब्लड ग्रुप, निसर्ग सेवा ग्रुप यातर्फे आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. सर, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्याचा एकमेव उद्देश आहे की आपल्या आदरणीय गुरूंना ही भेटवस्तू म्हणून या ठिकाणी दरवर्षी आज आपल्या भारतामध्ये हजारो अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये गंभीर स्वरूपाचे काही रुग्ण असतात आणि त्या रुग्णांना ऑपरेशनच्या दरम्यान रक्ताची अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे रक्ताचा तुटवडा पडू नये व त्यांना तात्काळ रक्त पुरवठा व्हावा यासाठी या रक्तदान शिबिराचा आयोजन करण्याचा आमचा मानस आहे. व तसेच वृक्ष रोप रोपणाचाही कार्यक्रमही मी या ठिकाणी दरवर्षी संपन्न करतो. सर, यावर्षी दरवर्षीप्रमाणेही यावर्षी पानभोसी तालुका कंधार या ठिकाणी विविध प्रकारच्या अनेक जातीच्या हजारो वृक्षारोप आम्ही या ठिकाणी सकाळीच वृक्षारोप करून आलेलो आहोत. व तसेच आमच्या दोन हजार सात नांदेड जिल्हा पोलीस दल व मित्रपरिवार व्यापारी मित्र मंडळातर्फे सर आम्ही दरवर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट तसेच अनेक सामाजिक कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित करतो. या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचा एकमेव हेतू आहे की आम्ही आदरणीय सरांना काही देणं आहे, त्या हेतून आम्ही हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी माझ्यातर्फे व माझ्या दोन हजार सात बॅचतर्फे व तसेच नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे व मित्रपरिवार, नांदेड जिल्हा व्यापारी मित्रमंडळ कार्यकर्ते यांचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. व तसेच आपल्या नांदेड जिल्ह्याचे आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आज नांदेड जिल्ह्यामध्ये व्ही I P movement असतानाही वेळातला वेळ काढून या ठिकाणी आमचा मान राखून या कार्यक्रमास उपस्थिती त्यांची लाभलेली आहे. व तसेच मी आदरणीय पोलीस अधीक्षक, आमचे कुटुंब प्रमुख यांनी नांदेड जिल्हा पोलीस दलासाठी कर्तव्यदक्ष असे पोलीस अधिकारी या ठिकाणी यशस्वीरित्या एक वर्षाचा कार्यकाळ त्यांनी अतिशय सुंदर पार पाडला, त्याबद्दल मी सर्वांना विनंती करतो त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. व मी सरांना विनंती करतो, सर, आमच्या बॅचतर्फे आम्ही अनेक असे कार्यक्रम दरवर्षी पूर्वी बी राबवलो, आज बी आम्हाला पुढे बी करायचं आहे. भविष्यात आम्हाला काही अडचण आल्यास आपल्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊ व आमच्या सर्व बॅचला व पोलीस दलाला, मित्रपरिवारांना, सर्व ग्रुपला आपण मदत करताल याबद्दल मना मनामध्ये तिळभळी शंका नाही. मी परत एकदा या ठिकाणी या कार्यक्रमास आदरणीय पोलीस अधीक्षक नांदेड जिल्हा सरांनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित लाभली, त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमामध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयो-, आयोजकांचं व आदरणीय सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर या स्वागत झालेले आहे. तर सर, हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश आता माझे मित्र सर त्यांनी सर माहिती दिली आहे. तर दोन शब्दात मी सांगतो की सर, काही दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये तुटवडा, रक्ताचा खूप मोठा तुटवडा होता तीन चार वर्षापूर्वी. तरी काही मुलं दगावत होते थॅलेसेमिया पेशंट. ती माहिती आम्हाला समजल्यानंतर आम्ही एक हे केलं की नांदेड जिल्ह्यातील तरुण खूप मुलं आहेत आणि हजारोच्या मुलं ब्लड देऊ शकतात. मग त्याच्यावर आम्ही प्रयत्न केला आणि समाजामध्ये त्याची त्याच्याबद्दल माहिती दिली. मग आमच्याकडे हजारो मुलांचं जोड झाले आणि त्या माध्यमातून आम्ही एक दोन असे नाही सात आठ कॅम्प वर्षातून आमचे होत गेले. आणि त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये आमचे जे गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा ब्लड डोनेशन कॅम्प होते सर. मग अशा माध्यमातून थॅलेसेमिया पेशंटला आम्ही ब्लड देत गेलो आणि त्यांचं आज नांदेडमध्ये चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि कोणतीही नांदेडमध्ये कोणत्याही पण ब्लडचं आवश्यकता पडली, स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप त्याच्या मॅसेज पडल्या तात्काळ मुलं तिथे जातात. हा एक नांदेड पोलीस दलाचा एक नांदेडमधील एक सर्वात मोठा मॅसेज आहे सर. जिल्ह्यामध्ये पोलीस दलामध्ये कोविड असो याच्यामध्ये फक्त नांदेड दल कार्य केलं आहे सर. आणि आज समाजामध्ये एक वेगळं याच्याबद्दल पोलीस खात्यात बाकीचं तर कायदा व्यवस्था चालतोच, पण त्याचबरोबर हे एक सामाजिक उपक्रम सगळ्यात मोठा चालतो सर. हा छोटा नाही, खूप मोठा हा पुढील होतो. ब्लडच्या माध्यमातून आमचं ब्लड डोनेशन पब्लिकमध्ये एवढं चांगले बॉन्डिंग चालू झालेली आहे नांदेडमध्ये पब्लिक आणि पोलिसांमध्ये. तरी सर हा असंच आमचा पुढील उपक्रम चालू आहे, तरी आपले आम्हाला आशीर्वाद पुढे राहतील आणि पुढील सर आम्हाला मार्गदर्शन करा. जय हिंद सर.
पाचशे वृक्ष लावले. माझा असा मानस आहे की आपण दरवर्षी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा असं वृक्षारोपण करायला पाहिजे, जेणेकरून साहेब जेव्हा आयजी म्हणून नांदेडला येतील तर तेव्हा कमीत कमी आपल्यावर आशीर्वाद देतील आणि ते लक्ष देतील वगैरे. आणि साहेबांसाठी दोन शब्द सांगतो. जिंदगी की अभी उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी सारा आसमान बाकी है. सरांना विनंती करतो दोन शब्द आपले मार्गदर्शन करावे.
येऊन आपण डिस्कस करू शकू. मागच्या वेळी, मागच्या वर्षी सुद्धा मी इथे आला होता आणि असंच तुम्ही एक जे चांगला उपक्रम ब्लड डोनेशन आणि यावर्षी वृक्षारोपण सुद्धा त्यामध्ये तुम्ही इन्क्लूड केलेलं आहे, तर त्याबद्दल तुमची पूर्ण टीम आणि आमचे दोन हजार सात बॅच, तसेच जे स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप, निसर्ग सेवा ग्रुप पानभोसी, हा सर्व टीमला जे कंबाईंड एफर्ट, जॉईंट एफर्ट तुम्ही सर्व लोक घेत आहात, हा एक मोठी गोष्टी आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि पुढील तुमच्या सर्व कामसाठी परत एक शुभेच्छा सुद्धा. ते म्हणतो, blood donation is the biggest donation that anyone can make. म्हणजे ब्लड डोनेशन सारखा कोणी दान नाही. जसा बिरबलने सांगितलं, थॅलेसिमिया असो किंवा ट्रॉमा, एक मोठी ऍक्सिडेंट असो, हा सर्व मध्ये जे तुम्हाला पाहिजे, जे तुम्ही बाय करू शकत नाही, हा सप्लाय करायच लागेल, हा आहे ब्लडचा. त्याचसाठी इथे एक सप्लाय जे तुम्ही इन्श्युअर करत आहे ते एक मोठी गोष्टी आहे. आणि निमित्त पण खूप चांगला आहे की जे अधिकारी इथे खूप चांगला काम करून गेलेला आहे आणि ज्यांची ओळख पूर्ण महाराष्ट्र पोलीसमध्ये आयरन मॅन साठी आहे, त्यांनी फिजिकल फिटनेस, डिसिप्लिन आणि एक पोलीस दलची प्रतिमा हा मध्ये खूप मोठा काम आज सुद्धा नागपूर असो किंवा महाराष्ट्र पोलीसमध्ये आज सुद्धा सरांची तसेच एक ओळख आहे. ते हा एक आयडेंटिटीला अजून पुढे घेऊन जाणे आणि दरवर्षी सेलिब्रेट करणे हा एक मोठी गोष्टी आहे. हा मला वाटतो दोन हजार सात बॅचला पूर्ण क्रेडिट द्यायला लागेल की त्यांनी आजपर्यंत जे त्यांचे नांदेड जिल्हा प्रमुख, पोलीस प्रमुख होता त्यावेळी, त्यांना आजपर्यंत त्यांनी विसरलेला नाही. हा एक प्रोफेशनल आणि पर्सनल रिलेशन जे त्यांनी जपून ठेवलेला आहे, त्याबद्दल पूर्ण बॅचला खूप खूप अभिनंदन. आणि तुम्ही एक चांगला मेसेज पण देत आहेत की कसा एक सामाजिक उपक्रम, पोलीसची जे ह्युमन फेस असतो त्यात सुद्धा तुम्ही एक चांगला नांदेड जिल्ह्यामध्ये करून दाखवत आहे आणि दरवर्षी असंच तुम्ही करणार, मला खात्री आहे. हा तर त्याचसाठी तुमची पूर्ण टीमला आणि जे तुम्ही कोलॅबरेट केलेला आहे आमचे स्वामी समर्थ ब्लड डोनर ग्रुप, निसर्ग सेवा ग्रुप आणि यापुढे जाऊन अजून जास्त एनजीओ, सिव्हिल सेक्टरचे लोक ह्यामध्ये जुळतील, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. Thank you. Jai Hind.
हा सर्व एक कंबाईंड एफर्ट, जॉईंट एफर्ट घेऊन दरवर्षी हा एक चांगला नियोजन करतो, जे एक पोलिसिंगची ह्युमन फेस दाखवतो. तसेच एक प्लॅटफॉर्म सुद्धा आहे ज्यामध्ये की समाज उपयोगी जे उपक्रम राबवण्याचा एक प्रेरणा देतो सर्वांना. मला वाटतो की हा एक फिटनेससाठी, हे एक पोलीसची गुडविल क्रिएट करण्यासाठी सुद्धा खूप चांगला उपक्रम आहे. आणि दोन हजार सात बॅचच्या तसेच जे आमचे आदरणीय सिंघल सर आहेत, त्यांचे जे माननेवाले लोक नांदेडमध्ये आहेत, सर्वांसाठी एक चांगले दिवस आज आहे. त्यांचे वाढदिवस पण निमित्त ठेवून आपण हा कार्यक्रम दरवर्षी करतो. मागच्या वेळी पण आला होता मी, तर त्यासाठी पूर्ण टीमला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नांदेड शहरामध्ये जे साडेतीनशे थॅलेसेमियाग्रस्त बालक आहेत, अ, त्यांना देखील यांच्या वतीनं रक्तपुरवठा रक्तपुरवठा केला जाते, काय सांगाल सर?
हा ते काय ब्लड डोनेशन एक चांगला उपक्रम असतो. थॅलेसिमिया असो किंवा कोणी सिरियस इंजुरी असो, सिरियस ॲक्सिडेंट असो किंवा इव्हन चाइल्ड बर्थमध्ये कधी कधी ब्लडची खूप रिक्वायरमेंट असतो आणि त्यासाठी कॉन्स्टंट सप्लाय ऑफ ब्लड हा खूप नेसेसरी असतो. मला वाटतो की हा उपक्रम इतके छान उपक्रम आहे की ते हेल्थ बेनिफिट सुद्धा खूप भेटणार आणि हेल्थ बाबत अवेअरनेस सुद्धा होणार. त्यासाठी पूर्ण टीमला खूप अभिनंदन.
आपल्या वर्षपूर्तीनिमित्त यांनी अ, पाचशे पाचशे वृक्षाचं या ठिकाणी लावलेले आहे, काय सांगाल सर?
हा, ते फक्त पाच सौ वृक्ष नाही, त्यामध्ये different different variety, fifty one varieties असा त्यांनी इन्श्युअर केलेला आहे. आणि हा फक्त एक दिवसचा नाही, मागच्या काही दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. मला वाटतो की जे आज क्लायमेट चेंजचा एक मोठा विषय आहे, आम्ही नांदेडमध्ये सुद्धा बघितला की पूर परिस्थिती किंवा क्लाउड बस्ट सारखा सिच्युएशन, जीवहानी सुद्धा नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर झाला यावेळी. त्याचसाठी एक एन्व्हायरमेंटल अवेअरनेस आणि त्यावर चांगली एक एक्झिक्युशन हा टीम करत आहे. मला वाटतं की हा खूप चांगली गोष्टी आहे आणि त्याबद्दल पूर्ण टीमला परत एक बार खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
मराठा आणि ओबीसी समाजाची आपल्या उपस्थितीमध्ये संयुक्त बैठक झाली. या माध्यमातून.
ते वेगळा विषय आहे, हा विषयामध्ये नाही. चले, thank you so.
धन्यवाद.